पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील श्रीराम देवस्थान श्रीरामगड या ठिकाणी करंजीसह परिसरातील श्रीराम भाविक भक्तांच्या सहकार्यातून या देवस्थानच्या विकास कामाला गती मिळत असून अल्पावधीतच लोकसहभागातून उभारण्यात आलेल्या या श्रीराम देवस्थानला भेटी देणाऱ्या भाविकांची देखील संख्या वाढली आहे. विकास कामांच्या माध्यमातून लवकरच हा श्रीरामगड पर्यटकांसाठी आकर्षण ठरेल असा विश्वास या देवस्थानचे स्वयंसेवक पत्रकार विलास मुखेकर यांनी व्यक्त केला आहे. श्रीरामगडावर जाण्यासाठी महामार्गालगत अतिशय कमी अंतराचा रस्ता बनवला असून या रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रीटच्या पायऱ्या करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. लोकसहभागातून सुरू झालेले हे विकासाचे पर्व या देवस्थानच्या विकास कामाला गती देणारे ठरत आहे. सिमेंट कॉन्क्रीट पायऱ्यांच्या कामाच्या उद्घाटन प्रसंगी वारकरी संघाचे तालुका अध्यक्ष नामदेव मुखेकर, माजी चेअरमन उत्तम अकोलकर, छत्रपती युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक मोरे, शेखर मोरे, विकास अकोलकर, सुभाष अकोलकर, डॉक्टर राजेंद्र अकोलकर, जालिंदर वामन, आबासाहेब अकोलकर, बाबासाहेब मोरे यांच्यासह करंजी ग्रामस्थ आणि भाविक भक्त यावेळी उपस्थित होते. श्रीरामगडावर जाण्यासाठी नवीन पायऱ्या करण्यासाठी भाविकांकडून सिमेंट, स्टील यासह रोख स्वरूपात देखील मोठी मदत करण्यात येत आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.